नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत tomato soup. Tomato soup म्हटले की घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. सूप पचायलाही हलके असते, तसेच ते फायबरयुक्तही असते. त्यामुळे सूपचे सेवन हे आरोग्यासाठी फायदेशीरच ठरते. चला तर मग पाहूया त्यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण अर्धा किलो टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो रफली चॉप करून घेतले आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, चवीनुसार साखर घेतली आहे, मीठ घेतलं आहे, मीडियम साईजचा कांदा बारीक करून घेतला आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, 2 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 4 ते 5 काळी मिरी घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि काही कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सूप आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. त्यामध्ये आता थोडंसं तूप घालून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक करून ठेवलेले टोमॅटो आहेत ते घालून घेऊयात. एका दुसऱ्या मिनिट तुपामध्ये टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं. तसेच त्यामध्ये घेतलेलं तिखट, चवीनुसार मीठ आणि साखर आहे ते पण घालून घ्यायचं. तसेच त्यामध्ये घेतलेले कोथिंबीर, कांदा, काळी मिरी, लसूण आणि आलं आहे ते पण घालून घेऊयात. काही जणांना कांदा आणि लसूण चालत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. कांद्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा कमी व्हायला थोडीशी मदत होते. नाही घातला तर चालेल, त्याऐवजी मग थोडंसं साखर जास्त घालायची. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं परतून झालं की शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी घालून घेऊयात. इथे आपण साधारणपणे अर्धा ग्लास पाण्याचा वापर केला आहे. अजून एकदा हे हलवून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून कुकरचे साधारणपणे 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. त्यामुळे टोमॅटो चांगला शिजून गाळ होतो. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आता आपण त्यामध्ये घालण्यासाठी क्रुटॉन्स बनवून घेऊयात. त्यासाठी इथे आपण ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. त्याच्या साईडच्या काडा आहेत ते काढून घ्यायच्या. ब्रेडच्या काडा काढून नाही टाकले तरीही चालेल. ब्रेडच्या साईडचं फेकून न देता त्याचा ब्रेड क्रम्स करण्यासाठी वापर करायचा. आपल्याला आवडेल त्या शेप आणि साईजमध्ये ते कट करून घेऊयात. ब्रेड कट करून झालेला आहे. आता आपण ते फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये फ्राय करण्यासाठी तूप घालून घेतलं आहे. इथे आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय करून पण घेऊ शकता. मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने ब्रेड चांगले शालो फ्राय करून घ्यायचे. ब्रेडची एक बाजू चांगली फ्राय करून झाली की साईड पलटी करून त्याची दुसरी बाजू पण चांगली फ्राय करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. आपले क्रुटन्स म्हणून तयार झालेले आहेत. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊयात. इकडे आपलं कुकर पण थंड झालेलं आहे. आता त्याचे झाकण ओपन करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता टोमॅटोचा चांगला गाळ झालेला आहे. मॅशरच्या साहाय्याने एका दुसरा मिनिट आपण ते चांगलं मॅश करून घेऊयात. मॅश न करता तुम्ही डायरेक्ट मिक्सरमधून पण बारीक करून घेऊ शकता. मॅश करून झालेला आहे. आता आपण ते मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. टोमॅटोचा चांगला गाळ झालेला आहे. आता आपण ते मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. मिक्सरमधून बारीक करून झालेला आहे. आता आपण ते गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. तुम्ही ते गाळून न घेता असं सूप वापरलं तरीही चालेल. इथे आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेत आहे. त्यामध्ये एका दुसरा पीस राहिला असेल तर तोही निघून जाईल. त्यामुळे आपलं स्मूथ असं tomato soup बनून तयार होतं. गाळून झालेलं आहे. आता आपण ते गॅसवरती ठेवूयात. 5 ते 6 मिनिटं बारीक गॅसवरती त्याला छानशी उकळी येऊन द्यायची.
आवडत जर नसेल तर tomato soup गाळून न घेता तसंच यूज केला तरीही चालेल. जसजसं आपलं सूप बनून थंड होईल तसं तसं त्याचा कलर अजून छान येतो. वरून त्यावरती लागेल तसं मीठ साखर आहे ते ॲडजस्ट करून घ्यायची. खाण्यासाठी जर आपल्याला वेळ असेल तर सूप आहे तो ऑलरेडी बनवून ठेवायचं. आपलं सूप बनवून तयार झालेलं आहे. आता आपण ते वाढायला घेऊयात. अशा प्रकारे घरच्या घरी आपलं creamy tomato soup बनवून तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.